हाय फ्रेंड, हे आहेत आमचे बिफोर आफ्टर. तर पाहू शकता, आम्ही दोघेजण जोडीनं आणि गोडीनं खूप सुंदर अशी धमाल एक्सरसाइज डेली करत असतो. तर तुम्हाला देखील अशी धमाल एक्सरसाइज करायची असेल, एन्जॉय एक्सरसाइज करायची असेल, तर तुम्हीसुद्धा आमच्या लाईव्ह एक्सरसाइजला झूम कॉलवरती जॉईन करू शकता. यस, चला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे धमाल एक्सरसाइज कशी चालू आहे. धमाल exercise, enjoy exercise, powerful exercise. वा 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 वा, जोडीने आणि गोडीनं खूप सुंदर अशी स्ट्रेचिंग एक्सरसाइज झाल्यानंतर स्पीड एक्सरसाइज, व्हायब्रेट एक्सरसाइज. तुमच्या इकडे या एक्सरसाइजला काय म्हणतात ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. हलगीexercise, लेझीम एक्सरसाइज, खूप सारे नावं या एक्सरसाइजला आहेत आणि खूप धमाल येते आमच्या लाईव्ह ऑनलाईन झूम क्लासवरती ह्या एक्सरसाइजची. खूप धमाल आणि मस्ती, सर्वांना स्पॉटलाईट केलं जातं आणि ही धमाल एक्सरसाइज स्टेप बाय स्टेप सर्वांनी केली जाते. तर धमाल एक्सरसाइज एन्जॉय करण्यासाठी तुम्ही देखील जॉईन करू शकता. खूप पॉवरफुल, जबरदस्त एन्जॉय एक्सरसाइज. तर आजची एक्सरसाइज कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि फॅट लॉससाठी ह्या एक्सरसाइजचा खूप सुंदर असा फायदा देखील आपल्याला होत असतो. तर चला, स्पीड एक्सरसाइज म्हणतात त्याला, स्पीड एक्सरसाइज. वाव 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 वाव, सुंदर सुंदर सुंदर. पाहू शकता तुम्ही स्पीड एक्सरसाइज, स्पीड धमाल एक्सरसाइज, धमाल एन्जॉय के साथ, जोडीनं आणि गोडीनं, जोडीनं आणि गोडीनं एक्सरसाइज करायला जरा वेगळीच मजा येते. जोडीनं जर तुम्हाला फोटो काढायला आवडत असेल तर जोडीनं तुम्हाला एक्सरसाइज देखील करायला आवडली पाहिजे. वाव वाव वाव, किती सुंदर अशी very nice good morning, very nice आमची एन्जॉय सकाळ असते. वाव वाव वाव, पाहू शकता याला म्हणतात full body exercise, full body exercise. Fat loss करायचं असेल तर एन्जॉय करून फॅट लॉस करायचा आहे. यस, तर फुल एन्जॉय के साथ एक्सरसाइज, फुल एन्जॉय के साथ एक्सरसाइज. वाव वाव वाव, पाहू शकता तुम्ही, पाहू शकता एन्जॉय एक्सरसाइज याला म्हणतात एन्जॉय. तुम्ही चेहऱ्यावरती आनंद पाहू शकता, आनंद. हा आनंद तुम्हाला फक्त एक्सरसाइज केल्यानंतरच मिळू शकतो. सकाळी 7 आणि 8 झोप, 7 आणि 8 वाजेपर्यंत झोपल्यानंतर हा आनंद आपल्या चेहऱ्यावर कधीच दिसणार नाही. येस, तर एन्जॉय एक्सरसाइज जॉईन करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की तुम्ही कॉल करायचा आहे. येस, तर चला एन्जॉय एक्सरसाइज पाहू शकता. एन्जॉय एन्जॉय, फुल एन्जॉय करून वेट लॉस करायचं आहे, फुल एन्जॉय करून फॅट लॉस करायचं आहे, फुल एन्जॉय करून आपल्याला आपले हेल्थ सुधरवायचे आहे. त्याचबरोबर आपली हेल्थी लाईफस्टाईल देखील फुल एन्जॉय करून करायचं आहे. आपल्याला वजन कमी करायचं आहे, पोटभर खाऊन वजन कमी करायचं आहे आपल्याला. यस, तर तुम्हाला देखील पोटभर खाऊन वजन जर कमी करायचं असेल तर माझ्या दिलेल्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करायचा आहे. यस, वाव वाव, पाहू शकता जोडीने आणि गोडीनं एक्सरसाइज, व्हायब्रेट एक्सरसाइज, हलगीexercise, लेझीम एक्सरसाइज, वाव, तुम्ही देखील करू शकता. खूप सुंदर अशी एक्सरसाइज आहे. आणि आपली बेली फॅट जर कमी करायची असेल, पोटाची फॅट जर तुम्हाला कमी करायची असेल तर ह्या एक्सरसाइजचा आपल्याला नक्की उपयोग होतो, नक्की फायदा होतो. तर येस, पाहू शकता, एन्जॉय एक्सरसाइज म्हणतो त्याला, एन्जॉय. येस येस येस, पाहू शकता धमाल एक्सरसाइज, धमाल धमाल, एन्जॉय, फुल एन्जॉय के साथ एक्सरसाइज करना है, फुल एन्जॉय के साथ. वाव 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 वाव, सुंदर सुंदर सुंदर, अमेझिंग अमेझिंग, वाव, क्या पावर है, क्या स्टॅमिना है. येस येस येस, पाहू शकता boss. Yes, wow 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 wow, amazing amazing, खूप सुंदर, ग्रेट ग्रेट ग्रेट.
माझ्या नावाचं कुंकू रे, तिचं कपाळ मागत. माझ्या नावाचं कुंकू रे, तिचं कपाळ मागत. गाणं आमच्या मराठीत माझ्या मनात वाजत. बट गालावर खेळे सोळा, झाले पावसाळे बोला, याचे खूप खूप तरी ओठावरी टाळे. बट गालावर खेळे सोळा, झाले पावसाळे बोला, याचे खूप खूप तरी ओठावरी टाळे. बोललो ना कुठ. तूने मेरे प्यार का हो अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का. ओ यार नहीं लूट लिया.